संपूर्ण देशभरात श्रीरामचा जयघोष सुरू असताना पुणे जिल्ह्यात मात्र मुंबईच्या दिशेने भगवं वादळ निघालेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे खरं तर मराठा आरक्षणासाठी गेली काही दिवसापासून आक्रमक झाले असून जरांगे पाटील यांचं वादळ आज पुणे जिल्ह्यात धडकणार आहे. जरांगे पाटील आज पुणे जिल्ह्यातील रांजणगाव या ठिकाणी आपला मुक्काम करणार असून या ठिकाणी जरांगे पाटील यांची सभा सुद्धा होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मराठा समन्वयक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, जरांगे पाटील आज पुणे जिल्ह्यात येत आहेत, काय संबोधित करतील, काय वाटतं आपल्याला?
मराठा आरक्षणाचे क्रांतियोद्धे सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांचं शिवछत्रपती आणि शिवशंभूंच्या पवित्र अशा पुण्यभूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे आणि पुणे जिल्ह्यात आगमन होत असताना शिरूर शहर आणि शिरूर तालुक्याच्या वतीने त्यांचं अतिशय भव्य स्वागत हे शिरूर शहरामध्ये केलं जाणार आहे. त्यानंतर साधारणतः त्यांच्यासोबत असलेली दीड एक लाख लोक आणि आमच्या आजूबाजूच्या तालुक्यातून येणारी दोन एक लाख लोक असं दोन ते तीन लाख लोकांच्या सभेचं नियोजन या ठिकाणी आहे. आणि त्यासाठी शिरूर तालुक्यातल्या गावागावातून वाडी वस्तीवरून चपाती आणि शेंगदाण्याची चटणी, बुंदी आणि त्याचप्रमाणे साजूक तुपातला खिचडी भात असं साधारणतः दोन लाख लोकांच्या जेवणाचं नियोजन हे शिरूर तालुक्यातील गावागावातून करण्यात आलेलं आहे. आणि ही सभा यशस्वी करण्यासाठी शिरूर तालुक्यातील सकल मराठा समाज आणि इतरही सर्व नागरिक मोठ्या प्रमाणावरती सहभागी झालेले आहेत.
नक्कीच लाखोंचा जनसमुदाय येणार आहे. जरांगे पाटील यांचा विचार ऐकण्यासाठी कधी जनसमुदाय येणार आहे. आपल्यासोबत काही समन्वयक आहेत, काय सांगाल, जरांगे पाटील आज शिरूरमध्ये येत आहेत, कशा पद्धतीने स्वागत केलं जाईल?
गेले चार दशक या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत अण्णासाहेब पाटलांपासून या ठिकाणी हुतात्मे होऊन गेलेले आहेत आणि नंतर ना आम्हाला खरं तर देवासारखे जरांगे पाटील या रूपानं मराठी समाजाला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यामुळं आम्ही <clears throat> जास्तीत जास्त ताकदीनं शिरूर तालुक्यामध्ये त्यांचं स्वागत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी शिरूरमध्ये विशेष सांगता सांगायचं म्हटलं तर काल शिरूर तालुक्याचे आमदार अशोक बापू पवार यांनी बाजारपेठेमध्ये सगळीकडे फिरून त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची त्या ठिकाणी मागणी होती की बाबा आम्हाला पण काहीतरी या सभेसाठी द्यायचं किंवा आलेल्या लोकांसाठी द्यायचं, तर त्या <clears throat> jacket असतील किंवा बिस्किट पुडे असतील किंवा अशा पद्धतीच्या वस्तुरूपी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यामुळं या ठिकाणी गावगावची लोक चटणी भाकरी असतील किंवा अशा पद्धतीने जोरदार स्वागत करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
नक्कीच जरांगे पाटील खरं तर काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटत आहे, सरकार दुर्लक्ष करते असं वाटतं.
खरं तर जरांगे पाटलांचं पुणे जिल्ह्यामध्ये तेरा चौदा तालुक्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं सम सकल मराठा बांधवांच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आता माझ्या अगोदरच्या शेखर पाटलांनी, स्वप्नील दादांनी ज्या काय भावना व्यक्त केल्या आणि खरं तर चाळीस वर्ष मराठ्यांचं सरकार आहे, सरकारमध्ये आपलीच लोक असतात, परंतु सरकार जाणीवपूर्वक असं करते की जर मराठा समाज एकत्र आला तो काही करू शकतो आणि ही फक्त खून जरांगे पाटलांनीच ती खऱ्या अर्थानं ते शोधलं आणि मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम केलं. आपलेच नेते परंतु आणि राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत राहतात, परंतु जाणीवपूर्वक मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम ज्या पद्धतीने चाललंय ते जरांगे पाटलांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपानं ते शेवट तडीच नेल्याशिवाय राहणार नाही. हे पंचवीस वर्ष ह्या मराठा समाजामध्ये काम करत असताना त्या त्यागाची भूमिका महात्मा गांधी सारखी माणसं असे थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बहुत खरा. मोठमोठे महात्मे खरं तर महात्मा गांधी सारखे असे अनेक नेते होऊन गेले आणि त्यांचा खऱ्या अर्थानं त्यांचा अनुकरण करून समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. पोट तिडकेने जरांगे पाटील बहुजन समाजासाठी, मराठा समाजासाठी पर्टिक्युलर त्या जो त्याग केलाय त्या त्यागाला सकल मराठा समाज निश्चित स्वरूपाने त्यांच्या पाठीमागे उभा राहील. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या बरोबर असलेले लोक लाख दीड लाख लोक लाख दीड लाख लोक दोन लाख लोक इथून या ठिकाणी जमा होतील. आमचे जिल्हा परिषद सदस्य शेखरदादा पाचुंदकर यांनी संपूर्ण ग्राउंडची, त्यांच्या खाण्यापिण्याची, रस्त्याने संपूर्ण समाजाने जे काही व्यवस्था केली त्याला तोड नाही आणि त्यांच्या पाठीमागे संपूर्ण समाज आज उभा राहिला, याच्या दुप्पट चौपट समाज उभा राहील.
नक्कीच सरकारने खरं तर मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष करणं, सरकारमध्ये आपलीच लोक आहेत, त्यामुळे सरकारने तातडीने मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी केलेली आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, रांजणगाव, पुणे.